नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या. सोरडी गुड्डापूर रोडवरील कदम वस्ती येथे भीषण अपघात. अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. सोरडी गुड्डापूर रोडवरील कदम वस्ती येथे भीषण अपघात. अपघातात एक जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. अधिक माहिती अशी की मृत्यू पावलेल्या महिलेचे नाव मंडाबाई गणपती माने, वय वर्ष पंचावन्न, राहणार धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. माने दाम्पत्य कवठे महांकाळहून गुड्डापूर येथे मुलगी पाहण्यासाठी आली होती. ती मुलगी माने दाम्पत्याला पसंत पडली आणि हसतमुखाने आपल्या गावी धुळगाव कवठे महांकाळला जात असताना सोरडीपासून दोन किलोमीटर अंतरावर कदम वस्ती येथे टिप्पर क्रमांक के ए पन्नास बी चोवीस चौऱ्याण्णव हा टिप्पर सोरडी गावातील तळ्यातील गाळ सहा महिन्यापासून ने आण करीत होता. आज सकाळी तळ्यातून गाळ भरला व शेतकऱ्यांच्या शेतात एजंटमार्फत गाळ ओतला व टिप्पर रिकामा परत गाळ भरण्यासाठी सोरडीला भरधाव वेगाने येत होता. मोटारसायकलला जोराची धडक दिली आणि मोटारसायकल स्वर एक सर्व्हिसमॅन गणपती माने यांची पत्नी मंडाबाई गणपती माने यांचा जागीच मृत्यू झाला व गणपती माने हे गंभीर जखमी झाले. ही बातमी तुकाराम बाबा यांना समजताच कोणताही विचार न करता अपघाता ठिकाणी पोहोचले व त्या गणपती माने यांना प्राथमिक उपचारासाठी माडग्याळ या ग्रामीण रुग्णालय मध्ये दाखल केले व त्यांना सांगलीला पाठवण्यात आले. हा टिप्पर कर्नाटकमधील गोकाक या ठिकाणचा आहे. महाराष्ट्रात सोरडी या गावी गाळ ओढण्यासाठी सोरडी गावातील एजंट लोकांनी त्या गाडीला सोरडीला बोलावले होते. तळ्याच्या रोडला मराठी शाळा व हायस्कूल शाळा आहे. तेथून खूप फास्ट टिप्पर जातात, त्यामुळे धुरळा खूप उडतो. शाळेची मुले देखील दिसत नाहीत. त्यांना कित्येक वेळा ताकीद करून सुद्धा त्यांनी शिस्तच पाळली नाही. काही पुढाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात गाळ नेतात, त्यांना अडवू नका असे सांगितले, पण शेवटी मनुष्यहानी होऊनच शांत आले. जनता न्यूजशी बोलताना तुकाराम बाबा, जनता न्यूज ब्युरो रिपोर्ट, जत.
आज अ, गुड्डापूर ते सोरडी रस्त्यावरती एक दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये अ, नंदा माने हे जागेवरतीच मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर त्यांचे जे पती आहेत त्यांना दवाखान्याला घेऊन येण्यासाठी या ठिकाणी एकशे आठ नंबरला फोन केल्यानंतर संख आणि माडग्याळ येथील जे कर्मचारी आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने सुविधा केली आणि त्या पेशंटला आता अ, अ, मिरज किंवा जत या ठिकाणी हलवण्यात येते. अ, अशा प्रकारचे ॲक्सिडेंट तालुक्या तालुक्यामध्ये याच्यापूर्वी जेव्हा होत होते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स लवकर उपलब्ध होती, पण आज खरोखरच चांगल्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स आमच्यासोबतच या ठिकाणी आलेले आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाने जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तालुक्यासारख्या भागामध्ये, दुष्काळ भागामध्ये अशा पद्धतीचे ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. प्रत्येकाने काळजी घेणं देखील गरजेचं आहे, कारण माणसाचा हा नाशवंत देह आहे.
प्रत्येक माणूस जात असताना मोबाईलवरती असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये जे बोलत असतात त्यामध्ये माणसं अनेक लोक दगावतात. पण आज हे दोन कुटुंब रस्त्याने जात असताना तब्बल अर्धा तास त्या ठिकाणी रस्त्यावर पडलं होतं. बघ्याची भूमिका जास्त प्रमाणात आहे. माणसाने माणसाला मदत करणं गरजेचं आहे. अशा वेळेस माणसं बघत उभारण्यापेक्षा मी जेव्हा लग्नाला चाललो होतो, मी गाडीत घातला आणि त्यानंतर मला एकशे एक एकशे आठचा फोन आला की बाबा गाडीतनं डॉक्टर साहेब माझ्या मागच स्वतःहून आले आणि आज पेशंटची काळजी घेऊन स्वतः डॉक्टर पण माझ्या संकटात पेशंटची काळजी घेऊन आता ते पेशंट पाठवून होते. पण एक दुर्दैवी घटना की त्यामध्ये त्यांच्या पत्नी दगावल्यात, ही खूप वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारचं अपघात तालुक्यामध्ये वाढले आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.